ज्या स्त्रियांमध्ये हे तीन गुण असतात त्यांचा पती श्रीमंत होतोच. नमस्कार मित्रांनो, श्री swamisamarth. ज्या स्त्रियांमध्ये हे तीन गुण असतात त्यांचा पती श्रीमंत होतोच. लग्नानंतर आपल्या नवऱ्याचे भविष्य हे त्याच्या बायकोबरोबर जोडले जाते. बायको जे काही कार्य करते त्याचे फळ तिच्या नवऱ्यालाही मिळत असते. तसेच नवऱ्यानेही कोणती कामे केले तर त्याचे फळ त्याच्या बायकोलाही मिळत असतात. म्हणजेच बायकोच्या प्रत्येक कार्याचा प्रभाव नवऱ्यावर पडत असतो. नवऱ्याच्या प्रत्येक कार्याचा प्रभाव बायकोवर पडत असतो. म्हणजेच लग्नानंतर नवरा बायको एकमेकांना पूरक होतात. म्हणूनच त्यांना एकमेकांची गरज आहे, त्यांचा विचार करावा लागतो. आज आपण या माहितीमध्ये बायकांच्या काही गुणांबद्दल पाहणार आहोत. मित्रांनो, बायकोमध्ये असलेले गुण त्याच्या पतीवर खूपच महान असतात. असे गुण असतात ज्यामुळे त्यांचे नवऱ्यांचे आयुष्य सुखी, समाधानी व ऐश्वर्याचे होते. हे गुण आहेत का असतील तर ते खूपच चांगलं आहे. जर असे गुण तुमच्याकडे नसतील तर हे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आपले व आपल्या नवऱ्याचे आयुष्य आनंदाचे व समाधानाचे परिपूर्ण करा. असं म्हटलं जातं की बायका भगवंताचे प्रत्येक वेळी मनापासून ज्ञान व स्मरण करतात आणि असे पाहिले जाते की कोणत्याही धार्मिक कार्यात पुरुषांपेक्षा स्त्रिया प्रत्येक बाबींमध्ये पुढे असतात. मनापासून जी स्त्री स्वामींचे पूजन, भजन, धार्मिक कार्य करते त्या बायकांचा नवरा श्रीमंत व धनवान असतो. त्यांच्या घरामध्ये नेहमी भगवंतांची कृपा असते व प्रत्येक कार्यात त्यांच्या नवऱ्याला यशही मिळते. देवाधर्माचे काही करण्याऐवजी नटणे मुरडणे यातच धन्यता मानतात आणि भगवंताच्या स्वामींच्या पूजनाकडे लक्ष देत नाहीत. त्यांच्या घरातील वातावरण नेहमी नकारात्मक व कलहपूर्ण असते. त्याचबरोबर बायको आपले कर्तव्य मनापासून करत असते तर नवऱ्याचेही हे आद्य कर्तव्य आहे. त्यांनी स्वामींच्या कार्यामध्ये त्यांचा हातभार लावला पाहिजे. स्वामींचीही पूजा करावी, स्वामींच्या नामाचा जप करावा, म्हणजे आपल्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही व तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ईश्वराची प्राप्ती कराल. त्याशिवाय बायको आपल्या नवऱ्याची व आपल्या कुटुंबाची काळजी घेऊन घरातील सर्व काही कार्य मनापासून करते. वरदहस्त असतो आणि अशा बायका खूप आनंदी, समाधानी व धनवान असतात. परंतु हीच गोष्ट पुरुषांमध्ये लागू पाहिजे. जी स्त्री पुरुषांसाठी इतकं करत असते तर नवऱ्याने हे आपल्या बायकोचीही काळजी घेणे आवश्यक आहे.
बायकोच्या प्रत्येक कार्यात हातभार लावण्याचा प्रयत्न नवऱ्याने हा केलाच पाहिजे. जर तुमच्या कामाच्या घाईगडबडीत तुम्हाला बायकोला मदत करणे शक्य नसेल तर तिच्या कामाला प्रोत्साहन तरी द्या. तिच्या कामाचे कौतुक जरूर करा. तुमच्या तोंडून ऐकलेल्या या दोन कौतुकाच्या शब्दामुळे पत्नीची कामे करण्याची क्षमता वेगाने वाढवा व ती जास्त मनापासून घरात सर्व कामे करते. ज्या घरामध्ये स्त्रीचा मान ठेवला जातो, प्रत्येक कार्यातील सहभागी स्त्रीला करून घेतले जाते, तिथे स्त्री नेहमी आनंदी व प्रसन्न राहते व अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहते. परंतु ज्या घरात नवरा भांडण तंटे वादविवाद करत असतो त्या घरातील बायका कधीही आनंदी व संतुष्ट राहू शकत नाहीत. त्या घरात गृहलक्ष्मी आनंदी राहत नाही. त्या घरात माता लक्ष्मी कधीच राहत नाही. नवरा बायको एकमेकांना पूरक असतील तरच एकमेकांकडे लक्ष देणेही खूप आवश्यक आहे. असे म्हटले जाते, घरी आलेल्या अतिथींचा जी महिला सत्कार करते, मानसन्मान करते, दारात आलेल्या अतिथींना रिकाम्या हाताने परत पाठवत नाही, गोरगरिबांना मदत करते, त्या स्त्रीच्या त्या बायकांच्या घरी नेहमी ऐश्वर्य समृद्धी राहते. त्यांचे जीवन नेहमी सुखी समाधानी राहते. त्या पुरुषांच्या पत्नीमध्ये हे तीन गुण असतात त्यांना साक्षात स्वामी भाग्यशाली समजतात. मित्रांनो, असे म्हटले जाते की ज्या घरातील स्त्रिया भांडखोर, सतत वादविवाद घालतात त्या घरात नेहमी वादविवाद भांडणे होत राहतात आणि अशा घरात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. म्हणूनच बायकांनी नेहमी शांत व संयमी राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि हा व्हिडिओला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.